प्रेम म्हणजे नेमकं काय? हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच खोल आणि व्यापक आहे. प्रत्येकाच्या अनुभवात, प्रत्येकाच्या मनात प्रेमाचं वेगळं रूप असतं. कोणत्याही व्यक्तीबद्दल वाटणारी आपुलकी, स्नेह, काळजी, आदर, विश्वास आणि जिव्हाळ्याची भावना म्हणजे प्रेम होय. तर काही जण प्रेम म्हणजे आकर्षण म्हणतात. आपण या व्हिडिओमध्ये बुद्धांनी प्रेमाबद्दल काय सांगितले ते पाहूया. बुद्ध सांगतात, न हि वेरेन वेराणी सम्मंतीध कुदाचन अवेरेनच सम्मंती एस धम्मो सनंतनो. म्हणजे या जगात द्वेषाने द्वेष कधीच संपत नाही, तो केवळ प्रेमानेच जिंकला जाऊ शकतो. हा निसर्गाचा शाश्वत नियम आहे. बुद्धांच्या शिकवणुकीत प्रेम हा शब्द केवळ शारीरिक किंवा भावनिक आकर्षणापुरता मर्यादित नाही, तर तो अत्यंत व्यापक आणि गहन आहे. बुद्धांनी प्रेमाला मोह किंवा तृष्णा मानले नाही. बुद्ध म्हणतात, सांसारिक प्रेम हे आसक्तीपूर्ण आहे, जे दुःखाचे कारण बनते, कारण ते अपेक्षा, मालकीची भावना आणि विभक्त झाल्यास वेदना निर्माण करते. बुद्धांनी प्रेमाला मुक्ती म्हटले आहे. जे प्रेम तुम्हाला बांधून ठेवते तो मोह आहे. बुद्धांनी प्रेमाला मेत्ता आणि करुणा या स्वरूपात मांडले आहे. मेत्ता म्हणजे मैत्री भावना. सब्बे सत्ता भवंतु सुखी तत्ता, सर्व प्राणी सुखी होवोत. सर्वांच्या सुखाची आणि कल्याणाची इच्छा करणे म्हणजे मैत्री. आणि एखाद्याला दुःखात पाहून त्याला दुःखातून मुक्त करण्याची तीव्र क्रियाशील इच्छा म्हणजे करुणा. मैत्री म्हणजे दुसऱ्याच्या अंगणात फुललेले फूल पाहून होणारा आनंद, तर करुणा म्हणजे ते फूल सुकू नये म्हणून त्याला घातलेले पाणी. हीच मैत्रीची निस्वार्थ भावना आणि करुणेची क्रियाशील कृती म्हणजेच प्रेम होय. आईच्या प्रेमाचे उदाहरण देऊन बुद्ध म्हणतात, माता यथा नियम पुत्तम आयुसा एक पुत्त मनुरखे एवंपि सब्बभूतेसु मानसंभावये अपरिमाणम. म्हणजे ज्याप्रमाणे एक माता आपल्या एकुलत्या एक पुत्राचे रक्षण करते, त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने सर्व प्राणीमात्रांविषयी आपल्या मनात असीम प्रेम जागृत करावे. बुद्धांचे प्रेम हे केवळ शब्दात नाही, तर ते जगण्यात आहे. मित्रांनो, बुद्धांनी सांगितलेले प्रेम हे कोणाला बांधून ठेवण्यासाठी नाही, तर सर्वांना मुक्त करण्यासाठी आहे. जेव्हा आपण द्वेष, ईर्ष्या आणि राग यांचा त्याग करून आपल्या मनात मैत्री आणि करुणा जागृत करतो, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने बुद्ध मार्गावर चालू लागतो. आजच्या अस्थिर जगात बुद्धांचा हा शांतीचा आणि प्रेमाचा संदेश खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.